मराठवाडा आणि विदर्भामध्ये झालेल्या मुसळधार पावसाने मोठी हानी केली आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे, ज्यामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. भारतीय हवामान विभागाने या अतिवृष्टीसाठी आधीच रेड आणि ऑरेंज अलर्ट जारी केला होता, परंतु पावसाचा जोर इतका होता की त्याचा सामना करणे कठीण झाले. नांदेड कंधार तालुक्यातील कोटबाजार गावात सततच्या पावसाने एक भिंत कोसळली. या दुर्घटनेत दोन लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यात तेरणा नदीने रौद्ररूप धारण केले आहे. रात्रभर झालेल्या पावसामुळे नदीची पाणी पातळी इतकी वाढली की रत्नापूर येथील तेरणा नदीवरील पूल पूर्णपणे वाहून गेला. दहिफळ, संजितपूर आणि सातेफळ येथील पुलांवरूनही पाणी वाहत आहे, ज्यामुळे या गावांचा संपर्क पूर्णपणे तुटला आहे. जिल्हा प्रशासनाने या भागात वाहतूक पूर्णपणे बंद केली असून लोकांना सुरक्षित स्थळी जाण्याचा सल्ला दिला आहे. पुरामुळे सर्वाधिक फटका शेतकऱ्यांना बसला आहे. मराठवाडा आणि विदर्भामध्ये हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे.